जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने आज गुरुवार दिनांक नऊ मे रोजी सायंकाळी सहा वाजता शंकरलिंग मंडळ महिला भगिनींच्या वतीने भव्य लेझीम सादरीकरण करण्यात आले.
ಭಕ್ತಿನ ಬೇಡುವೆ ನೀಡೆ ಮಗೆ ಶಕ್ತಿ. ನೀಡೆ ಮಗೆ ನೀ ಬೇಗ. ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ, ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿನ್ನ.
त्यानंतर जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते व उत्सव अध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री रेणुक शिवाचार्य महास्वामीजी मूर्तीस पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली.
ಕರ್ಪುರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಹರ ಹರ ಮಹಾದೇವ ಘೋರ ದುರಿತ ದೂರ ಮಾಡು.
यावेळी महाआरतीने संपूर्ण परिसर उजळून गेला होता. सदर प्रसंगी सर्व विविध भागातील महिला भगिनींनी आपली उपस्थिती नोंदवली होती. यावेळी शंकरलिंग महिला मंडळ, कसबा गणपती महिला मंडळ, कसबा देवी महिला मंडळ, बृहन होटगी महिला भजनी, किरटेश्वर महिला मंडळ उपस्थित होते व मध्यवर्ती मंडळाचे उत्सव अध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. यावेळी ट्रस्ट अध्यक्ष चिदानंद वनारोटे, जगदीश पाटील, रेवणसिद्ध आवजे, गणेश चिंचोळी, बसवराज सावळगी, मल्लीनाथ राचेटी, आनंद मुस्तारे, अनिल परमशेट्टी, सोमा शरणार्थी, सचिन शिवशक्ती, उत्सव उपाध्यक्ष गुरुशांत मोकाशी, उत्सव कार्याध्यक्ष वैभव विभुते, आनंद चिडगुंपी, मल्लीनाथ सोलापुरे, आनंद थळंगे, राजशेखर बुरकुले, रोहित इटगी, सर्व बसव भक्त आदींनी उपस्थित होते.